बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे बीडमधून. बीडच्या मस्साजोग हत्या प्रकरणामध्ये आता नवीन एसआयटी स्थापन करण्यात आलेली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या एसआयटी मधील अधिकारी आता बदललेले आहेत. एसआयटीच्या प्रमुखपदी बसवराज तेली हे कायम आहेत, तर एसआयटी मधील अधिकारी अनिल गुजर हे सुद्धा कायम आहेत. किरण पाटील, सुभाष मुठे, अक्षय कुमार ठिकणे, शर्मिला साळुंखे, दीपाली पवारांचा एसआयटी मध्ये समावेश केला गेलाय. देशमुख कुटुंबासह स्थानिक आमदारांनी यातले अधिकारी बदलण्याची मागणी केली होती, त्यानुसार आता एसआयटी मधील अधिकारी बदलले गेले आहेत.
की याच्यामधले काही लोक ज्यांचे डायरेक्ट वाल्मिक कराड यांच्याबरोबर फोटो आहेत, धनंजय मुंडे यांच्या विजयोत्सव जो मिरवणुकीचा होता त्याच्यामध्ये सुद्धा यातले काही पोलीस अधिकारी कर्मचारी होते. यांची एस I T G स्थापन झाली होती त्या कर्मचाऱ्यांबद्दल ऑब्जेक्शन हे Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनी केलं हो-, घेतलं होतं. हो, अगोदरचा विषय संपला ना, आज आता अधिक्रमित झाली ना, ती पूर्वीची रद्द झाली आणि, अ, पूर्वीची रद्द झाली म्हणजे आता नवीन अस्तित्वात आली. पूर्वीची दहा लोकांची होती, आताची सातच लोकांची आहे.